राम राम मंडळी, तर मी सायरा स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या बाळाचं बारसं आणि कालचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये पाहिलेलं तुम्ही की आम्ही बरीचशी तयारी करून ठेवलेली. तर आज आहे तो दिवस ज्या दिवशी आपण आपल्या बाळाला नामकरण करणार आहे, बाळाचं नाव ठेवणार आहे. नाव वगैरे सगळं डिसाईड झालं आहे. किती तयारी झाली तर आपण प्रतीक्षालाच विचारूया. तर झाली तयारी?
हां, माझं तर सर्व आवरून झालंय आणि बाकी मम्मी पप्पा आणि मम्मी पप्पांचं आवरून झालंय, प्रिपरेशन सर्व झालंय. आता आपण बाळाला कपडे घालून घेऊयात.
बाळाला शेवटी ठेवलंय का?
हां.
सगळ्यांची तयारी झाली आणि बाळाला शेवटी ठेवले आम्ही आता.
चला तर.
सगळी तयारी झाली आता आणि बाळालाही आम्ही आवरून घेतलेले.
माता पित्याला आनंद झाला, सोनूल छकुल जन्माला आला, सोनूल छकुल जन्माला आला. माता पित्याला आनंद झाला, सोनूल छकुल जन्माला आला, सोनूल छकुल जन्माला आला. सुहासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो.
सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो.
पीठ लावून त्याची नजर काढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा. पीठ लावून त्याची नजर काढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा. आनंदाने बाळ खेळे पाळणा, जो बाळा जो जो रे जो.
सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो.
फुलांनी बाळाचा पाळणा सजला, कुळाचा दीपक जन्माला आला, कुळाचा दीपक जन्माला आला. फुलांनी बाळाचा पाळणा सजला.
प्रतीक्षा आता हळदी कुंकू लावून वटी वगैरे भरून झाली. आता एखादा उखाणा की छान मस्त.
तुम्ही
हा, बरोबर आहे. एका दोघांना घ्यायला पाहिजे.
हा बरोबर आहे. उखाणा घ्या आता.
ठीक आहे, घेते मग आता काय.
<laughs>
बाळाच्या हसऱ्या प्रवेशाने आनंदले घर, साईराज रावांच्या संसारात पडली नवी भर.
एक नंबर उखाणा घेतलाय. पण तुला माहिती आहे का बारसं का करतात म्हणून?
हां, कारण बाळाच्या जन्मानंतर 12व्या दिवशी हिंदू धर्मसंस्कारामध्ये एक संस्कार आहे आणि तो म्हणजे बारसं. त्यालाच नामकरण विधी असं म्हणतात, ज्यामध्ये आपण आपल्या बाळाच्या दीर्घ आयुष्यासाठी, सुखी आयुष्यासाठी देवाला प्रार्थना करत असतो. आणि या विधीची सुरुवात आपण गणपतीची पूजा करून करतो. त्यानंतर आईची ओटी भरली जाते, छानपैकी बाळासाठी पाळणा सजवला जातो. तर आपण या सजवलेल्या पाळण्यामध्ये वरवंट्याला छान प्रकारे सजवून एकदा 5 वेळा वरखाली केलं जातं. जेव्हा आपण त्या वरवंट्याला पाळण्यामध्ये वरखाली करणार आहे त्यावेळी दरवेळी एक वेगळं नाव घेतलं जातं.
कोणी गोविंद घ्या,
आत्याने बाळाचे नाव कानात सांगितल्यानंतर आत्याच्या पाठीवरती थाप मारण्याची एक प्रथा आहे.
बारशाची सुरुवात झाली आहे. जी अगोदरची जी कामं होती, प्रतीक्षाला ओवाळायचं आणि गणपतीची पूजा वगैरे. आणि आता आपण पुढच्या विधीला सुरुवात करूया. ती म्हणजे वरवंट्याला 5 वेळा पाळण्यावर भोवती वरखाली करायचे.
गोपाळ घ्या कोणी गोविंद घ्या, गोपाळ घ्या कोणी गोविंद घ्या.
गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद.
आठवा पुत्र जन्माला आला, श्रावण अष्टमीला देवकी पोटी. आठवा पुत्र जन्माला आला, आठवा पुत्र जन्माला आला. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो.
छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो.
गवळणी साऱ्या गाती पाळणा, जो बाळा जो जो रे जो बाळ कृष्णा, जो बाळा जो जो रे जो बाळ कृष्णा. गवळणी साऱ्या गाती पाळणा, जो बाळा जो जो रे जो बाळ कृष्णा, जो बाळा जो जो रे जो बाळ कृष्णा. रेशमी डोर यशोदेच्या हाती, जो बाळा जो जो रे जो.
छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो.
दही दूध लोणी बाळाला पाजे, मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे, मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे. दही दूध लोणी बाळाला पाजे, मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे, मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे. कान्हा तेरी राह देखे जहां, कान्हा तेरा है जहां, चंदा जैसा मेरे सोना सोना तू चंदा जैसा, देखो सब नाचे तेरे रूबरू. अपने या बेगाने सबका ही प्यारा हो तू.
तर आता आपण बाळाला पाळण्यामध्ये ठेवणार आहे.
बाळाला आता पाण्यात घालायचं.
हा,
बाबू पाळण्यात चालला. बाबू. हो.
तर बाळाला पाळण्यात ठेवले. तर बाळाची आत्या म्हणून मम्मीच बाळाचं नाव तिच्या कानात अगोदर सांगणार आहे आणि त्यांच्यानंतर आपण नेम रिव्हिलिंगचा प्रोग्राम चालू करणार आहे. फायनली तो क्षण आलाय ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो, ते म्हणजे बाळाचं नाव रिव्हील करायचं.
वा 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 वा.
तर आपल्या बाळाचं नाव आहे
आद्या,
आद्या.
आद्या,
तर आपल्या बाळाचं नाव आहे आद्या साईराज वाळुंज.
आद्या साईराज वाळुंज.
जसं बघू शकता तुम्ही, आपण आपल्या बाळाचं नाव आद्या ठेवलंय. तर आद्याचं मिनिंग असं आहे की आद्या म्हणजे फर्स्ट पॉवर, गॉडेस दुर्गा आणि परफेक्ट पण म्हणू शकतो आपण. आणि एक आहे अजून एक अर्थ त्याचा आहे की the earth म्हणून. आणि संस्कृतमध्ये आद्याचं मिनिंग आहे एक्सलंट किंवा फर्स्ट, म्हणजे सर्वप्रथम किंवा बहुगुणी असं आद्याचं मिनिंग आहे. जे कोणी आपले नातेवाईक भारतामध्ये आहेत तर ह्या व्हिडिओ मार्फत तेही या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. तर यातूनच आम्हाला आनंद आहे की या व्हिडिओ मार्फत तुम्ही जरी प्रत्यक्षात उपस्थित नाही राहू शकलात तरी तुम्ही या व्हिडिओ मार्फत तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला.
हो.
त्यासाठी एवढंच गाईस, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा आणि मस्त राहा. Bye bye.
बरोबर बरोबर. हे बघ, हा इथे एका धरावं लागेल, तिथे एका धरावं, मग असं करावं लागेल.
हां हां.
हां, असं.